गाडी का थांबवलीस रतन? लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून बसलेल्या डॉ. कोरडेंनी गाडी थांबवल्याचं जाणवलं तसं ड्रायव्हरकडे बघण्यासाठी मान वर करत आपल्याच तालात विचारलं. पण वर बघितल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ड्रायव्हर जागेवर नाहीये आणि गाडीच्या आजूबाजूला प्रचंड गर्दी आहे. त्यांनी गाडीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ते कधीचेच गाडीतून बाहेर पडले आहेत आणि फक्त गाडीतूनच नव्हे तर त्यांच्या शरीरातूनही बाहेर पडले आहेत. स्वतःला बसलेल्या धक्क्यातून सावरत त्यांनी आजूबाजूला बघितलं तर आजूबाजूला असलेल्या गर्दीकडे त्यांचं लक्ष गेलं. वारीसाठी जाणारे एका दिंडीतले वारकरी होते ते सगळे गर्दीतले लोक. जसे ते कोरडेंसाठी पूर्णपणे अनोळखी होते तसेच कोरडेही त्यांच्यासाठी पूर्णपणे अनोळखी होते. पण आता या क्षणी मात्र ते सगळेजण कोरडेंना त्यां आणि त्यांच्या ड्रायव्हरला वाचवण्यासाठी धडपड करत होते. ड्रायव्हर कसा माहीत नाही पण गाडीच्या बाहेर फेकला गेला आणि वाचला होता. पण डॉक्टर मात्र गाडीतच होते. काही वेळातच तिथे ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्समधून उतरलेल्या कर्मचाऱ्यांनी दोघांनाही स्ट्रेचरवर घेत ॲम्ब्युलन्समध्ये ठेवलं. शरीर ॲम्ब्युलन्समध्ये ठेवताच कोरडेही तिकडे ओढले गेले. कदाचित अजून काही बंधन शिल्लक असावे. त्या दोघांकडे त्यांचा जीव वाचावा ह्या आशेने बघणाऱ्या वारकऱ्यांकडे जाता जाता कोरडेंचं लक्ष गेलं आणि त्यांना तो प्रसंग आठवला. भेटीची या ओढ लागिसे डोळा, वाटही विरळा दिसे मजला, लाखो राऊळाशी टेकविला मथा, देव कुठे माझा शोधू आता. कुणी पाहिला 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 हो, माझा देव कुणी पाहिला. कुणी पाहिला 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 ओ, माझा देव कुणी पाहिला. सावळे विठाई कान्हाई कृष्णाई, सावळे विठाई कान्हाई कृष्णाई. गाण्याचे बोल आणि तो आवाज कोरडेंच्या मनात फेर धरून नाचू लागला आणि ते सगळे चेहरे त्यांना आठवले. डॉक्टर कोरडे प्रचंड सुदैवी होते. त्यांच्या घरात एकाच वेळी चार पिढ्या गुण्यागोविंदाने नांदत होत्या. डॉक्टर सोडले तर सगळेजण रूढा रूढार्थाने देवभोळे असे होते. डॉक्टरांना मात्र ते सगळे अजिबात आवडत नव्हते. आताही त्यांना तो प्रसंग आठवला जेव्हा त्यांनी घरातल्या सगळ्यांना गाण्याच्या बोलावर हातात टाळ घेऊन वारकरी वेशात नाचणाऱ्या नातवाकडे कौतुकाने बघताना बघितले होते. कोरडेंचे आई-वडील, बायको आणि डॉक्टर मुलगा, सूनही नातवाला कौतुकाने बघत होते. हे बघून त्यांचं डोकं फिरलं होतं. सगळ्यावर चिडत त्यांनी नातवाच्या हातात असलेली टाळ फेकून दिली होती. कुठल्याही देवावर त्यांना इतका राग का आहे हे खुद्द त्यांनाही कळत नव्हतं. डॉक्टर रूढार्थाने जरी स्वतःला नास्तिक म्हणून घेत असले तरी त्यांची त्यांच्या कामावर प्रचंड निष्ठा होती. अडल्या नडल्या लोकांना मदत करण्यासाठी त्यांना वेळ काळ कशाचेही भान उरत नसे आणि त्यांच्या ह्याच गुणाबद्दल घरात आणि आसपासही सगळ्यांना आदर होता. आणि त्यामुळेच त्यांचे आईवडीलही त्यांचा देवावरचा राग सहन करत असत, कारण त्यांना त्या रागाचं मूळ कळलं होतं. एखाद्या पेशंटला इच्छा असूनही वाचवता आलं नाही की डॉक्टर हतबल होऊन चिडत असत.
प्रॅक्टिसला इतकी वर्ष होऊनही अजूनही त्या गोष्टींचा त्यांच्या मनाला त्रास होत होत असे. सगळ्यात आधी उपचारासाठी दवाखान्यात आणण्याऐवजी देवळात, मशिदीत किंवा इतर कुठेतरी खेटे घालत बसलेल्या नातेवाईकामुळे पेशंटला योग्य वेळी उपचार न मिळून तो दगावला की डॉक्टरांचा राग देवावर निघत असे. ते म्हणत असत की तुमचा देव ह्या लोकांना दवाखान्यात जा अशी बुद्धी का नाही देत? मग लोक पेशंटला काही झालं की डॉक्टरवर का चिडतात, देवावर का नाही चिडत? आता ह्या प्रसंग आठवताना त्यांना राग येत होता. मनातून वेगवेगळ्या गोष्टी समोर येत होत्या. पण अचानकच त्यांना आपल्या जवळ कुणीतरी उभं असल्याची जाणीव झाली. त्यांनी मान वळवून बघितलं तर एक व्यक्ती त्यांच्याकडे प्रेमळ हसत बघत होती. आतापर्यंत कोरडेंना आपल्या अवस्थेची जाणीव झाली होती. त्यामुळे ही व्यक्ती आपल्याला कशी काय बघू शकते याचं त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी प्रश्नार्थक चेहऱ्याने त्या व्यक्तीकडे बघितलं. त्या व्यक्तीने हसून अगदी मित्रत्वाने बोलायला सुरुवात केली. काय मग डॉक्टर, कसं वाटतंय? खूप सगळे प्रश्न आहेत ना मनात. कळत नाही हे सगळं असं अचानक कसं घडलं, मी कोण आहे, तुम्हाला कसा काय बघू शकतो, वगैरे वगैरे. अं असं अजिबात समजू नका की मी तुमची खिल्ली उडवतोय. मी तर तुमच्या मदतीसाठी इथे आलो आहे. तसा मी सगळ्यांनाच मदत करण्यासाठी येतो, पण तुम्ही जरा जास्त स्पेशल आहात. कसं काय? अहो, तुम्ही प्रत्यक्ष देव आहात कित्येक लोकांसाठी. तुम्हाला कितीही चीड आली तरी तुम्ही स्वतः आमचं प्रतिरूप आहात पृथ्वीवर. हो, बरोबर ऐकलत. मीच तो ज्याचा तुम्हाला खूप राग येतो. पण मला तुमचा राग त्यामागची भावना कळते, जशी ती तुमच्या आईवडिलांना पण कळली आहे. पण कसं आहे ना डॉक्टर, प्रत्येक माणूस हा त्याचं नशीब घेऊन जन्माला येतो. ते कसं घडवायचं हे त्याच्या हातात न असतं. आमच्यासारखी तुम्हीही फक्त निमित्त मात्र ठरता. डॉक्टर मन लावून ऐकत होते. आता त्या दिवशीच उदाहरण घ्या. त्या दिवशी तुमचे दोन पेशंट दगावले. पहिला पेशंट बऱ्याच उंचावरून पडून गेला आणि दुसरासुद्धा ॲक्सिडेंट होता. पण त्यामागची गोष्ट तुम्हाला माहीत नव्हती डॉक्टर. पहिल्या पेशंटने आई-वडिलांना, बायकोला जीव नकोसा केला होता. तो गेल्यावर तुम्हाला जे वाटलं ना की ह्याचं घर उघड्यावर पडेल, तसं काही होणार नव्हतं. कारण त्याच्यामागे उरलेले ते तिघे आणि अजून दोन निष्पाप जीव रोज अक्षरशः जीव मुठीत धरून जगत होते. त्या जीवांनी भलेही कधीच त्यांच्या मृत्यूची कामना केली नसेल, पण त्या जीवांना होणारा त्रास नीतीला दिसत होता. त्यामुळेच त्या दिवशी तो दारू पिऊन इकडे तिकडे भरकटत असताना ही गोष्ट घडली आणि तो मृत्यूच्या दारात पोहोचला. पाच जीवांच्या पुढे त्याला मिळालेली शिक्षा तशी कमीच आहे. पटलं ना? डॉक्टरांनी होकारार्थी मान डोलावली. आणि दुसरा, त्याने स्वतःच्या आनंदासाठी बऱ्याच मुलींना फसवले होते. त्यापैकी दोघींनी ट्रकसमोर येऊन जीव दिला होता.
त्या बिचाऱ्या अकाली गेल्या आणि तुम्हाला वाटलं की त्याला नुकतंच नोकरी लागली होती, लग्न ठरलं होतं. पण डॉक्टर, त्या मुलाचाही जीव वाचलाच. कारण ह्या मुलाच्या आईवडिलांना फक्त तो मुलगा आहे म्हणून त्याचे सगळे गुन्हे माफ करायची सवयच लागली होती. त्यांना ही शिक्षा होणं गरजेचंच होतं. असे कित्येक आईवडील आहेत जे आपल्या अपत्याची, मग तो मुलगा असो वा मुलगी, चूक लपवतात, त्यांना पाठीशी घालतात. पण त्यामुळे दुसऱ्या कुणाला त्रास होतो आहे हे त्यांना समजूनही ते दुर्लक्ष करतात. एखाद्या जीवाला हेतुपुरस्सर त्रास देणे, मग तो मानसिक असो किंवा शारीरिक, हे सगळ्यात मोठं पापच आहे ना डॉक्टर? इतका वेळ शांतपणे ऐकणारे डॉक्टर बोलू लागले. बरोबर आहे तुमचं. मला फक्त नाण्याची एकच बाजू माहीत असायची, त्यामुळे मी कित्येकदा तुमच्यावर आगपाखड केली. पण आज कळतंय की जाणारा जाण्यामागे बरीच कारणं असू शकतात. मी चुकलो. रागाच्या भरात खूपच चुकीचा वागलो. आईवडिलांना देवाचं करताना त्रास दिला. तुम्ही मला हवी ती शिक्षा देऊ शकता. कोरडेंचे डोळे पाणावले होते. हं, शिक्षा तर होणारच आहे तुम्हाला, हे हसत ते हसत हसत म्हणाले. तसं कोरडेंना आश्चर्य वाटलं. तुम्हाला परत पृथ्वीवर जायचं आहे. अजून बरंच काम शिल्लक आहे. आमची एक छोटी मैत्रीण तुम्ही वाचावं म्हणून आम्हाला साकडं घालत आहे, असं म्हणत त्यांनी कोरडेंना एक दृश्य दाखवलं. त्या दृश्यातले चेहरे ओळखू येताच कोरडेंना आठवलं की त्या मुलीच्या आईला त्यांच्याकडे आणलं होतं आणि तिचं दोन महिन्यांनी ऑपरेशन ठरलं होतं. ती मुलगी देवांना पाण्यात ठेवून डॉक्टर वाचू दे म्हणजे ते माझ्या आईला वाचवतील असं सांगत होती. ते बघून कोरडेंना जाणीव झाली की घरातील लोकांपेक्षा जास्त बाहेर लोकांना त्यांची किती गरज आहे. आणि ते आठवताच कोरडेंना घरच्यांची आठवण झाली. आहेत आहेत ते सगळे इथेच ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आहेत. पण एक वाईट बातमी आहे बुवा तुमच्यासाठी. तुम्हाला बरं वाटलं की बरेच नवस फेडावे लागणार आहेत, असं म्हणत ते हसू लागले. आता तर माझी कुठलेही नवस फेडायची तयारी आहे देवा. तुम्ही फक्त माझं काम माझ्याकडून नीट करून घ्या, एवढं एकच मागणं, आणि माझे पाय जमिनीवर राहू दे, डॉक्टर म्हणाले. तथास्तु असं कानावर पडत असतानाच कोरडेंना वेगाने खेचलं गेल्याची जाणीव झाली. मोठ्याने श्वास घेत त्यांनी डोळे उघडले. तसे आजूबाजूला असलेल्या चेहऱ्यावर उमटलेले हसू बघून त्यांना आपण परत आपल्या शरीरात आलो आहोत याची जाणीव झाली. नर्सने बाहेर जाऊन सांगितलं तसं त्यांच्या कानावर आवाज आला, देवा पांडुरंगा वाचवलंस रे बाबा. ते ऐकून डॉक्टर कोपऱ्यात उभं राहून त्यांच्याकडे बघत डोळे मिचकवणाऱ्या त्या व्यक्तीला बघून हसले. सगळेजण त्या दिशेने बघू लागले तर तिथे भिंतीवर असलेल्या फोटोशिवाय काहीच नव्हतं. पण तो तिथेच होता सदैव. मनापासून आस्तिक असलेल्या नास्तिकासाठी मंडळी पूजा कर्मकांड करणारी प्रत्येक व्यक्ती मनापासून ते करत असतेच असे नाही.
तसेच आयुष्यभर मंदिराची पायरीही न चढलेली व्यक्ती नास्तिक असते असेही नाही. माणसाचं कर्म आणि त्यांचे परिणाम माणसाचं भविष्य घडवत असतात. मग तुम्ही देवावर विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, मनाने, विचाराने आणि कर्माने तुम्ही काय आहात हे तुम्हाला माहीत असतं आणि त्यालाही. बाकी कर्मसिद्धांत स्पष्ट करतोच, ऑलवेज अँड फॉर एव्हर. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.